नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक या पदाचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही जर अजून पण रिझल्ट बघितला नसेल तर मी याची संपूर्ण पी डी एफ माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, तुम्ही तिथून बघू शकता. आणि यामध्ये नॉर्मलायझेशन कशा प्रकारे झाले आहे आणि तुमचे किती स्कोर आलेला आहे तो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आपण ते सूचनापत्र बघूया आणि त्यासोबतच तुमचे नाव या लिस्टमध्ये आहे की नाही ते पण तुम्ही बघून घेसाल. तर तुम्ही बघू शकता की बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडून सूचनापत्र जाहीर करण्यात आलेले आहे, जे की आजची डेट तुम्हाला दिसून येणार पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की अठराशे शेहेचाळीस रिक्त पदाकरता जी भरती कराव्यात आली होती. त्यासोबतच आपण जर बघितलं की नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला कशा प्रकारे यांनी सांगितलेला आहे, तर बघू शकता यांनी mean standard deviation method for score normalization, तुम्हाला हा जो फॉर्म्युला आहे हा इथे दिसून येणार आहे. Following formula is universally accepted for this normalization. त्यानंतर जर बघितलं यांनी शिफ्ट वाईज डाटा दिलेला आहे की कोणत्या शिफ्टला किती कॅन्डिडेट अवेलेबल होते आणि त्यानुसार जो आहे स्टँडर्ड फॉर्म्युला अप्लाय करून जो ॲव्हरेज टॉपर आहे आणि standard sum of deviation per शिफ्टमध्ये किती स्कोर आलेला आहे याबद्दल यांनी माहिती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा, डेट शिफ्ट दिलेली आहे, त्यानंतर number of total present candidate per shift दिलेला आहे, मीन व्हॅल्यू पर शिफ्ट दिलेला आहे, standard deviation value per shift दिलेला आहे. हा सर्व डाटा कॅल्क्युलेट करून जो आहे तुमचा कट ऑफ निघालेला आहे. यामध्ये जर बघितलं आणखी तर तुम्हाला इथं संपूर्ण जी माहिती आहे याबद्दल दिलेली आहे, ती तुम्ही शांततेत जे आहे बघू शकता. याची जी पीडीएफ आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे. त्यासोबतच बघा इथं दिलेलं आहे की कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती सन दोन हजार चोवीस ऑनलाईन परीक्षेचा निकाल जो की जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता संपूर्ण जी विद्यार्थ्यांची नावे आहे, यामध्ये तुमचं पण नाव आहे काय कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.